तर नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हवं जगण्यासाठी मित्रांनो बळ, कारण मित्रांनो गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या फक्त आपल्या देशामध्ये सर्वात राज्य प्रथम म्हणलं तरी महाराष्ट्र असं राज्य घोषित होतं. यावेळेला शेती आणि त्यातून डोईवर काढणारे कर्ज विळख्यातून शेतकरी आत्महत्याचे प्रमाण वाढतच असल्यामुळे अशी बाह्य वास्तव केंद्र सरकारची एन जी ओ पी एका अहवालातून मित्रांनो समोर आलेले आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये देशातील सरासरी प्रत्येक दोनपैकी एक शेतकरी आत्महत्या म्हणजे फक्त महाराष्ट्रातच होते. देशभरामध्ये दोन हजार तेवीसमध्ये एकूण दहा हजार सातशे शहाऐंशी शेतीशी संबंधित आत्महत्या झालेल्या असून त्यामध्ये चार हजार सहाशे नव्वद आत्महत्या केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहे. सहा हजार शहाण्णव आत्महत्या शेतमजुरांनी केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सहा हजार सहाशे एकोणसत्तर शेतकरी आत्महत्यांची नोंद झालेली असून चार हजार एकशे पन्नास शेतकरी, दोन हजार पाचशे एकशे एक्क्याण्णव शेतमजूर आत्महत्या केल्याचे समोर आलेलं आहे. मित्रांनो, हा आकडा इतका ऐकायला देखील भयानक वाटतो. महाराष्ट्रामध्ये खरं आपलं सरकार काय करतंय आपल्याला कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या व्यतिरिक्त एक मत आपल्याला नोंदवा. देशामध्ये दोन हजार तेवीसमध्ये एक लाख एकाहत्तर हजार चारशे अठरा जणांनी आत्महत्या केलेल्या असून यातमध्ये शेतकरी आत्महत्येचे प्रमाण सहा पॉईंट तीन टक्के येत आहे. चार हजार सहाशे नव्वद शेतकरी शेतमजुरांच्या आत्महत्यापैकी चार हजार पाचशे त्रेचा त्रेसष्ट पुरुष आहेत, एकशे सदतीस महिला. दोन हजार एकवीसमध्ये दहा हजार आणि दोन हजार बावीसमध्ये ते अकरा हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे. दोन हजार एकवीसमध्ये आत्महत्याच्या तुलनेत हे प्रमाण सहा पॉईंट सहा म्हणजे झिरो पॉईंट तीन टक्केनं जास्त वाढलेलं आहे आणि सहा पॉईंट सहा इतके राहिलेलं असून तीन वर्षामध्ये मित्रांनो एवढ्या टक्क्याने घट झालेली आहे. तर मित्रांनो, महिला शेतकऱ्यांचे संपूर्ण जीवन भारतामध्ये शेतकरी आत्महत्यामध्ये सत्त्याण्णव टक्के पुरुष आणि शहाण्णव तीन टक्के महिला. महाराष्ट्रात हेच प्रमाण दिसतं. अहवालानुसार महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीसमध्ये तीन हजार सा नऊशे एक पुरुष, दोनशे पन्नास महिला असं एवढं गणित आहे. तर मित्रांनो, देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या कोणाच्या? रोजगारी कामगारी, गृहिणी, स्वयंरोजगार, पगारी कर्मचारी असं काही सर्व आहे. बेरोजगार विद्यार्थी, शेती क्षेत्र यामध्ये सर्व आपलं आहे. कोणत्या राज्यात किती आत्महत्या नाहीत? पश्चिम बंगालमध्ये, बिहार, ओडिशा, झारखंड, हिमाचल प्रदेश, गोवा, मणिपूर यामध्ये मित्रांनो कोण कोणाचाही जास्त एवढा नंबर लागत नाही. कारण देशभरामध्ये आत्महत्या का केल्या जातात? कारण कौटुंबिक समस्या असतं, आजारपण, व्यसन, विवाहाशी संबंधित समस्या, बेरोजगार, परीक्षेत अपयश, नातेवाईक असं सर्व गोष्टी असतात. व्यावसायिकांच्या मित्रांनो आत्महत्या सर्वाधिक कुठं होतं? महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सोळा टक्के, कर्नाटकामध्ये चौदा, तमिळनाडूमध्ये आठ टक्के आणि पश्चिम बंगालमध्ये आठ टक्के, मध्य प्रदेशमध्ये सहा टक्के. तर मित्रांनो, असं काही आपल्या महाराष्ट्राचे शेतकरीच्या संबंधित अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, यावर तोडगा तुम्हाला कसं वाटेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.